मुदखेड येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त एकशे चौदा रक्तदात्यांनी केले रक्तदान. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस जुलै रोजी मुदखेड भाजपाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार व खासदार अशोक चव्हाण तसेच भोकर विधानसभेचे आमदार श्रीजया चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मुदखेड शहरातील वीरशैव गवळी समाज सभागृहात भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात एकूण एकशे चौदा रक्तदात्यांनी रक्तदान केले असल्याची माहिती भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन मुदखेड शहर भाजपाच्या वतीने करण्यात आले. यावेळी भाजपा नांदेड जिल्हा अध्यक्ष उत्तर किशोर देशमुख, भाजपा शहर अध्यक्ष रामसिंग चव्हाण, माजी नगराध्यक्ष सुनील शेटे, जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड, माधव पाटील कदम, संजय सोनटक्के, संजय औलवार, प्रवीण काचावार, उत्तम चव्हाण, बजरंग खोडके, राजू बारतोंडे, कालिदास जंगिलवाड, राम आबादार, मुन्ना चांडक, प्रभाकर पांचाळ, रावसाहेब चौदंते, देवा धबडगे, गजानन कमळे, संतोष सावंत, सुनील मुंगल, माधव वाघमारे, सुधाकर सूर्यवंशी, विनोद चंद्रे, ऋषिकेश पारवेकर, कुणाल चौदंते, राहुल चिंतेवाड, मुन्ना कांबळे, मधुकर दवणे, रतन चौदंते, संजय चव्हाण, ईश्वर पिन्नलवार, अविनाश चव्हाण, उत्तम गिरी, शिवा तोटेवाड, शैलेश गुलमळवाड, प्रियंका खंदारे, शैलेश बोडके, अभिजित नातेवाड, पिंटू ठाकूर यासह आदी भाजप कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री तथा विकासाभिमुख नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे. साधारणपणे राज्यामध्ये बाराशे पेक्षा जास्त मंडळामध्ये रक्तदान हे समाज उपयोगी, रुग्णाला मदत करणारा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने आदरणीय राज्याचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात आ- संबंध राज्यात आयोजित केलेले आहे. नांदेड उत्तर जिल्हा भाजप संघटनात्मक जिल्ह्यामध्ये आदरणीय आमचे नेते अशोक चव्हाण साहेब, आदरणीय श्रीजयाताई चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात आज भोकर विधानसभेमध्ये सर्व सहाच्या सहा मंडळामध्ये हे रक्तदान शिबिर होत आहे. आणि आज विशेष अभिनंदन करावं असं की भोकर आपल्या मुदखेड शहरामध्ये आमचे अध्यक्ष रामसिंग चव्हाण आणि सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात आणि सामूहिक प्रयत्नातून मोठ्या उत्साहाने आज रक्तदान शिबिर सुरू झालेलं आहे आणि याला खूप लोकांचा, तरुणांचा पाठिंबा आहे. निश्चितपणे दिलेल्या टार्गेटपेक्षा मोठ्या प्रमाणात आमचे शहरातील पदाधिकारी रक्तदान संपन्न करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या संस्कृतीमध्ये रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. एखादा जाणारा जीव सुद्धा या दानातून वाचतो आणि हे रक्तदान देऊन देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आगळ्या वेगळ्या शुभेच्छा सुद्धा आमच्या भागातील तरुण कार्यकर्ते देऊ इच्छितात. त्यासोबतच समाजाचं ऋण सुद्धा फेडण्याचा ते प्रयत्न करत आहेत. धन्यवाद. जय.
आज बावीस तारीख रोजी महाराष्ट्राचे कुशल मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अ, वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर मुदखेड शहर मंडळतर्फे सगळेच पदाधिकारी आणि माजी नगरसेवक यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली आज सकाळी नऊ वाजल्यापासून चालू झालेले आहे. आता जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख साहेब येऊन गेलेले आहेत. आता दुपारी आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण हे येणार आहेत. आणि काल परवाच आपल्याला माहित असेल, अमोलच्या वाढदिवसानिमित्त नऊशे सदोतीस बॉटल गेल्यानंतर पण बी मुदखेडमधील युवक काही जे राहिलेले होते त्यांचे उत्स्फूर्तपणे साथ देऊन आतापर्यंत वीस बॉटल क्रॉस झालेले क्रॉस झालेले आहेत. येणाऱ्या संध्याकाळपर्यंत शंभर टक्के शंभर रक्त बॉटलचा टार्गेट होता, ते आम्ही त्याला दोनशे पूर्ण सगळ्या टीम मिळून करणार, यात काही शंका नाही. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना शुभेच्छा देतो.